अभ्यास 99. शासनाचे परिपत्रक परिच्छेद. पहिल्या दोन पंचवार्षिक योजनांखालील विविध योजना सुरू करण्यात आल्यामुळे या योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी निरनिराळ्या श्रेणींमध्ये पुष्कळशी अस्थायी पदे निर्माण करण्यात आली आहेत. प्रत्यक्ष झालेल्या कामाची आणि शिल्लक राहिलेल्या कामाची सूक्ष्म तपासणी करून ही पदे वेळोवेळी पुढे चालू ठेवली आहेत. जर ही पदे सुरुवातीस तात्पुरती निर्माण केली होती तरी यातील काही पदे बऱ्याच काळापासून अस्तित्वात आहेत. सध्याच्या कल्याणकारी राज्याकरिता असलेल्या योजनांच्या संबंधात ही पदे अनिश्चित काळापर्यंत पुढे चालू ठेवावी लागतील. म्हणून या पदांवर असलेल्या व्यक्तींना कायम दर्जा मिळवून देण्यासाठी आणि अशा रीतीने त्यांना सेवानिवृत्ती वेतन आणि इतर प्रयोजन यासाठी पदांचा लाभ मिळवून देण्यासाठी यापैकी काही जागा कायम करण्याची निश्चित आवश्यकता आहे. या प्रश्नाचा बारकाईने विचार करून असे ठरवले आहे की नवीन राज्याची रचना विचारात घेऊन योग्य त्या आधारावर या तात्पुरत्या पदांचे कायम पदात रूपांतर करावे. म्हणून शासकीय विभागाने ही पदे कायम करण्यासंबंधीचा प्रश्न हाती घ्यावा आणि त्याची बारकाईने छाननी करून या पदांचे कायम पदात रूपांतर करणारे प्रस्ताव सादर करावेत. हे प्रस्ताव योग्य त्या माहितीस्तव वित्त विभागाकडे हे परिपत्रक पोहोचल्यापासून सुमारे 15 दिवसांच्या आत पाठविण्यात यावे. परिच्छेद. विशेष महत्त्व व निकड लक्षात घेऊन याबाबत त्वरित कारवाई करण्यात यावी. तसा कारवाईबाबतचा तपशील या विभागास कळविण्यात यावा. सहाय्यक सचिव, महाराष्ट्र शासन, सामान्य प्रशासन विभाग.